नमस्कार, मी अमिता कदम. आपण पाहतात महाराष्ट्र 24 तास. श्री.माॅं बालनिकेतन हायस्कूलचे सुवर्णमहोत्सवी वर्षात पदार्पण. वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा होणार सुवर्णमहोत्सव. ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबीर संपन्न. ठाणे. दिव्यश्री तारा माँ यांनी श्री माँ ट्रस्टच्या माध्यमातून 1975 साली कोपरी येथे स्थापन केलेल्या श्री माँ बालनिकेतन हायस्कूल आपले सुवर्णमहोत्सवी वर्ष साजरे करत आहे. यानिमित्त वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. रविवारी 23 जून 2024 रोजी शाळेच्या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विनामूल्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आरोग्य शिबिरात सामान्य तपासणी, ECG, नेत्र तपासणी, BMD, हाडाचे आणि दाताचे विकार उपचार इत्यादी विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आला. सदर शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सुंदर कृष्णन, डॉक्टर उदय गाडगीळ, डॉक्टर सुबोध मेहता, डॉक्टर न्याशा, डॉक्टर जय लालवाणी, डॉक्टर प्रांजली जोशी, डॉक्टर रितू छाबरा, डॉक्टर प्रतिमा शर्मा, डॉक्टर आनंद शर्मा, डॉक्टर उदय खोना, डॉक्टर RN Sood या ठाणे शहरातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी केली. आरोग्य शिबिरात माजी विद्यार्थ्यांचाही सहभाग होता.
1975 ते 2024 श्री माँ बालनिकेतन हायस्कूलला या ठाण्याच्या शिक्षण क्षेत्रात 50 वर्ष पूर्ण झाली. म्हणून आम्ही यावेळेला या शाळेचा गोल्डन ज्युबिली समारंभ साजरा करीत आहोत. या गोल्डन ज्युबिलीच्या सुरुवातीला माताजींची शिकवण आहे की समाजसेवा प्रथम घ्या, म्हणून वरिष्ठ नागरिकांसाठी आम्ही सर्व मेडिकल ट्रीटमेंटच्या विविध अशा सोयी उपलब्ध करून एक शिबिर आयोजित केलेलं आहे. शेकडो लोकांनी त्यात सहभाग घेतला आहे. अनेक सुप्रसिद्ध डॉक्टरांनी, माजी विद्यार्थी पण आमचे काही डॉक्टर आहेत, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. 1971मध्ये 13 जूनला माताजीने प्रथम प्रेम आश्रमची स्थापना केली आणि त्यानंतर 5 वर्षाने समाजाची काहीतरी सेवा करावी म्हणून प्रथम बालनिकेतन हायस्कूल स्थापन केलं. त्यानंतर आत्ता तर उत्तर भारतापासून दक्षिण भारतापर्यंत हरिद्वार, गुरुग्राम, ओरिसा, ठाणे, मुंबई, पुणे या ठिकाणी आश्रम, शाळा आणि कॉलेजेसची स्थापना केलेली आहे. त्यांच्या या महान कार्याला विश्रांती नाही, पूर्णविराम नाही. हे कार्य असंच सातत्याने सुरू राहणार आहे.